हां.
असे या बरगड्यामध्ये, या हाताई,
बरं. हां.
त्या बी सुद्धा आता मला कमी वाटून राहिले.
बरं बरं. हात वर
आणि ते हात असे वर नव्हते वर.
वर होत नव्हते.
हां, आहे तर अजून बी.
बरं, झोप येत होती का?
झोप तर किती किती रातपर्यंत यायची नाही.
यायची नाही.
नाही.
बरं, आता मला सांगा, हे औषध घेऊन तुम्हाला किती दिवस झाले?
10 दिवस.
10 दिवस. बरं, 10 दिवस झाले तुम्हाला. 10 दिवसानंतर आता काय फरक पडलाय?
मला पायात फरक वाटून राहिला, हातात फरक वाटून राहिला.
अच्छा, पहिलं तुम्ही हात
मी आल्याबरोबर मी नाताले सांगितलं.
हां, तुम्हाला फरक पडलाय म्हणून.
त्यांना मला विचारलं आल्याबरोबर की आई तुला काय त्रास आहे, काय नाही, काही वाटतं का तुला फरक?
हां, पण शरीर तुम्हाला जड वाटतंय का आता?
मग मी त्याला सांगितलं की नाही, हलकेपणा वाटून राहिला.
नाही, कसं वाटतंय? एकदम हलकं मोकळं वाटतंय.
हो, मी जवायला ते सांगितलं, नाताले ते सांगितलं.
वा वा. तुम्ही काय हातवर होतो, आता हातावर होतेत का? किती वर होत दाखवा बरं मला एकदा. पहिले होत नव्हती वर?
नाही, असे असे हातच नव्हते होत.
अजिबात नाही.
पुन्हा असं हे साडीचा आपला पदर असा असं करायचं ते पण नव्हतं होत.
वा वा वा. बरं बरं, हे औषध तुम्ही लोकांना काय सांगू शकता, घ्यायला पाहिजेत का नाही या आजारासाठी?
जरूर सांगणार.
जरूर सांगणार.
हो.
आता तुम्ही गावाकडे जर गेल्या, जर तुम्हाला जर असं वाटलं की बाबा कोणाला दुखणं, तुम्ही नक्की सांगणार. चला, ओके, thank you या.